अरे मोठा आहे घे. गावलं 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 घे.
फुटपट टाक बाजूला. अबे साईडला कर जरा व्हिडिओ.
मी तर काय म्हटलं 100% खाली आहे.
पोतं नेटकं का?
हे पोतं घे की रे.
नेटकं नेटकं घ्या, चालत नाही पोतं.
नाही, हे लई म्हणजे लई दांडगा आहे ते. ते हे आहे काय रे, ते काही घोणस आहे काय ते
घोणस आहे.
कुठं आहे दाखवा की त्याला, जाऊ दे.
काय हे तर पहिला
कुठं आहे पोतं? सोडा, पोतं सोडा, त्याला अगोदर साफ दाखवा.
असं मोडलेलं पान आहे काय, हे बघ असं पान आहे काय, असं आहे,
हां,
कुठं ते?
त्याच्या खालीच असं आहे. दाखवते याला
कुठं आहे ते?
हे तू जाऊ नको, प्रसाद पुढे थांब.
दाखवतो. हे तू उठ उठ तू उठ, ते लई
मी तिथं गव्हात रे.
नंतर दाखवतो मी बघतो.
फूस फूस करायला लागले.
होय,
थांब रे, हे म्हणजे असं आहे,
मला काय माहित आता.
फक्त दाखव त्या साईडला आणि तुम्ही साईडला या.
दाखवतो दाखवतो थांब, हे असं करायला
कुठं जाऊन घुसा.
एवढा वेळ थांबतोय? तेवढ्या करता कशाला गवत कापायला जाऊ?
अरे मी तिथं गेलतो आता गव्हाचा.
तिकडे काय कराय गवतात चालली काय डोसकं फिरलंय.
असू दे, असू दे. जरा खाली बघत आहे ना.
हे झाडून असते बाजूला या.
पिल्ली बिल्ली असायची हो.
माझा मोबाईल कुठे आहे?
काय करत बसून बसून त्याच्याकडे गेली.
नाही.
गेले ते पुढं
अरे
हा पुढे गेले ना.
गेले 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 काय काठी पण
ए काटे एक दे, काटे काटे लगेच
ये रे, ये.
टोंका दे.
दिलं दिलं.
गेले.
ठेव इथे पुढं पुढं. हे बघ इथं, हे बघ, हे बघ, इथं इथं
गेले
ते पुढं हे आहे ना
पुढे आहे.
खरं पुढं हे काट्या बिट्या ठेवल्यात.
इथं लाकडा
लाकडा गेला मग, लाकडा गेला,
घ्यायला पाहिजे होता.
बसलेलं ना
बसले गेले ते पण
हे पुढं साधी लाकडापाशी गेले ते, लाकडापाशी हे वाजलं.
लाकडा गेले.
हां तिथं तिथं
तिथं सोडा ना पाहिजे होता तुला हळूच हे केला असता तर.
दर्शित डायरेक्ट मग.
अरे कुठं उतरा जागा नको खाली, इथे उतरा जागा नको.
हा खाली बघ, खाली बघ, दिसते काय बघ.
अरे तू ह्या बाजून जायला पाहिजे होता.
अरे बघून गेलं पण
तू काय आता तुला ते गावतंय, लई लाकडा इकडे ती
मम्मी कवा बघितला?
ते लोकांचं कापत आलं ते तिथं बघितली लई जाणार आहे ते. तर ह्यानं तोडला, ह्या अंगाच्या बाजूने जायला पाहिजे होतं त्याने. त्याने त्या अंगात जाऊन बसला इथे. लाकडा जाणार कमीत कमी.
खाली बघ, त्याच्या खाली बघ, डायरेक्ट हात घाल.
ते हे काढ, पट्टी काढा, ती पट्टी काढा वडून.
विचार असते.
इथं गंबूट घालायला वाटतं.
तिथं पुढं हलते काय बघा काहीतरी. इथनं पुढे गेलं तर तू ना मग साधिक तिथं पुढं काहीतरी हलते काय बघा वर्षा. तिथं पुढं गवत गावात बिवात एक जण बाहेर थांब की दिप्या.
तिथे तू एकटा थांब की तिथं.
कसा गेलाय?
त्याला कडे करून तिकडे घालायला पाहिजे होतं, तिकडे करायला.
ते लाकडं या.
हाय हा
आहे? तू बघितलं ना?
नाही नाही, ठीक आहे, ते बघतो.
बघितलं.
हे प्रसाद कागद वडून काढा की.
नको नको, बघू दे गपसा, बघू दे गपसा, शांत बघू दे गपसा. ते कुठं जाईत नाही एवढ्यात, कुठं जाईत नाही ते साप, त्याला भीड नाही.
काहीच नाही.
फक्त कुठं हलते काय बघ, तिकडे जाऊ नको दिप्या. हे बी इथंच बघ, हे बी इथं वर, तिकडे जाय नाही ते.
त्या तिथंच उभार फक्त तू.
हे बी ह्याच्या दोष गेले,
आज हे लई आहे रे. आज एवढं हे आहे का त्याला
तुला चान्स होता की धरायला मग बाहेर
नाही, गवतामुळे ते पाहिजे.
तर आणि गप पडून होत ते.
डायरेक्ट शिफ्टीला हात घालायला पाहिजे.
वर शिरले साधिक.
तो नाही झाली बघा.
चॉपर पाहिजे.
मेटका आहे साधिक,
काय तर
कुठल्या गावात हलते काय बघा तेवढंच.
बंद कर व्हिडिओ पूर्ण म्हणजे 42 मिनिटं. Subscribe लाईक.
हा तिथं कोपऱ्यात.
हा त्या कोपऱ्यात आहे म्हणा. ए दिप्या तिथं हलते काय बघ बाहेर, तेव्हा तिथं पुढे ये.
बाहेर कोपऱ्यात आहे इथं
इथे दिसणार का तो?
अहो गवात हलते काय बघा फक्त नुसतं.
दिसतंय की आलेलं बाहेर.
ते हाय मोठं गवात हलवतच येणार ते.
पुढे गेलं, तिकडे
हा
कुठे गेलं दिप्या?
पुढे गेलं, पुढे
आज दिसलं तर
पुढे आलंय बघ. होय कोपऱ्यात होतं की ते.
ओ इकडे हे समाधा इकडे.
इकडे येऊन काय करणार, इथनं येणार ते, इथनं इकडे येणार.
कुठनं तिथं नाही, इकडं इकडे कुठे आलं
इथं आले, इथं आले आता ते.
टोंका मोठा घ्या होत असला
साधिक पुढे गेले काय कुठे गेले?
इकडे इकडे गेले. काय आणखी कापा दिसले की
साधी दिसलं तुला? सोडत नाही म्हणजे आता हे गाव आहे.
गवात असतो की. इळा आणा मम्मी, इळा तेवढा द्या, इळा द्या त्याच्याकडे.
जरा काठी द्या इकडे, इथे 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 काठी जरा घेऊन ये.
काठी पाहिजे.
काठी घेऊन काय करतो
कुठं गवत हो
तू काय हलवू नकोस तिकडे.
दिप्या गुंडाळू
ते?
येईल आहे
होय, हे
साईडला वागप
कुठे गेलो तो का मागायचं
लई जाण आहे ते.
गाणगाण हो, पुस्कार बिस्कार सोडला अंगलट नको उगं.
होय, आम्ही आणि तिथंच गेलतो बाबा गव्हात.
खुरपान काय, खुरपान खुरप ते नको.
काय कराय गावात? इळा दे इळा.
गवत काय शेडो लागलं सगळं.
गवत हरवत रे, नुसतं कापातो.
साधिक तसंच पुढे पुढे ये तू कोपऱ्यानं.
पुढे तो लाकडे हे नाही
अरे लाकडाच्या खाली चान्स आहे की तुला.
लाकडं इथे हे नाही बांबू इथे
पुढं बघ, पुढं बघ तिथं.
काय खुरपी द्या मग कापतो इथं.
हा काढ तू फक्त ते काय
स्टोरेज आहे ना दिप्या?
काय सापाळा सुट्टी देऊ नको.
स्टोरेज आहे ना? कुठं गवात हलते काय बघ तेवढं दिप्या.
ग बघा तू
ते मागाशी तुम्हाला सोपं लावलं असतं.
खुरपी म्हणजे पाय पाय ठेवल्या पण गेले.
ते आवाज आला त्याला.
साधिक हे पप्प्या
मग आवाज नाही ते पाय
हे लागल
हालचाल आली, हालचाल.
गवत असेल गवतामुळे गेलं.
लागल हातात नेऊन देत जा.
हो होय, दांडगा.
लय काय?
ते घोणस आहे तो, घोणस.
आता हाय
हा, त्याला दिसलं की ते साप धरणार आला त्याला.
बघ नुसतं गवात हलते काय बघ.
पुस्तक आवाज नाही,
हा
तो गरीब
पुस्तक आवाज नाही,
यालाय आवाज आलाय म्हण,
आवाज नाही.
हा, मग हाय ते लई फुस फुस करतोय
आवाज आलाय.
अरे हातावर तुम्ही जरा बघून हे करा काय तुमच्या पद्धतीत.
ते.
ए दिप्या, हे हाय त्या क्वालिटीला व्हायले ना सेव, काय जोरात कमी व्हायले काय जास्त क्वालिटीवाला व्हायले सेव?
आलंय त्यानं कुठल्या जाग्याला पडवून होत ते.
कुठला
हे सेव कशाला होते?
तो आल्यावर का नाही ह्यानं तिकडे घालवायला पाहिजे होता हे.
कॅलरी होय.
हाय क्वालिटीला होते ना.
हा,
हा ती इकडे आहे की ती ऑन.
हालते काय बघ नुसतं इकडे तिकडे.
ते जरा पायावर बघा दादा ना, जरा हातावर जरा सांभाळा.
एवढं सकाळ जायचं असतं त्याच्यावर.
गोल गोल गोल
हो हो
तिकडे एवढ्या
काय हे एवढं एवढं आहे बघा,
हाय धरलं ते दिसलंय.
दिसलंय त्याला.
दिप्या तिकडे बघ हा, तिकडं सटकल.
तिकडं जाईल पण तिकडे होय, तिथनंच बाहेर आलं तर त्याला एकदा दिसलं. ते लाकडं आहेत हो त्याच्यात, त्यानं जातावी का नाही इकडं तिकडे गेला असता का नाही, ते तिकडे गेला असतं, गावलं असतं ते. ते त्यानं काय खायला ते एवढं मोठं होऊन बसलंय. गावचं आहे, लाकडं येतो हो.
साधिक आवाज आलाय.
बारीक आवाज, बारीक आवाज आला.
हा
हे नाही लई तर
काय करणार हाय हाय चांगलं हे रोपायला होतंय, भारी होतंय. रोप पडलं की होतंय.
हॅलो,
साईडला बघू ना नुसतं. साहेबाला हात कर रे.
ए इकडे बघ.
काय गाड्या त्या दोन नंबरच्या लाईनिंग गाड्या कसं चालतात बघ,
सात सात मग
फाटून निघणार आहे ते.
नाही रे तसं नाही निघत प्रसाद.
नाही दिसल ना रेणवर इकडे आला.
नर आहे, नर
हा
नर आहे म्हणा हो.
नर नर नर
हा,
नर आहे नर.
गंड आहे गंड.
नर नर
खाल्ले काय ते ना, खाल्ले काय?
खाली खाली
हा
थोडं पॉज कर रे,
काय तरी खाल्लंय ते ना, उशीरपासून पडून आहे ते, 2 तास झाले.
थोडं पॉज कर.
वेळ आहे, वेळ आहे.
हा दिप्या कुठे गेले?
गेली की जरा.
ते काय नको का, तुम्ही ग बसा, ग बसा की
गप के का कसं कशाला हे करायली?
ग बसा.
गप बसून काय करते? हा होय, तिकडच्याकडनं ये बघ, इकडच्याकडनं मी हे केलंय बघ.
बिर्याणी आहे तुमचं.
वर चढला असेल सादिक ते.
ते
ब्लॉगर पप्या, ए तू जा इकडं.
आओ.
कर इथं इथं इकडं. सोड सोड.
काय?
आता सोडशील ना साधिक?
काय?
खुरपं टाक, खुरपं बाजूला टाक आता.
अरे मोठा आहे घे. गावलं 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 घे.
खुरपं टाक बाजूला.
पप्या साईडला करणार व्हिडिओ.
मी तर काय म्हटलं 100% खाली जाईन.
पोतं नेटकं घ्या, नेटकं नेटकं घ्या, चालत नाही पोतं.
हे पोतं घे की रे. नाही.
हो पायावर येईल काय दादा?
ठीक आहे, मला पाहिजे.
अरे
अजगर सारखा आहे म्हटलं मी तुला. हे बाबा कसला आहे बघ हे.
वाव.
अजगर का काय रे? होय, अजगर का काय रे?
तो गवत आला
sarpmitra सादिक गडहिंग्लज येथे तुम्ही
ते चालतंय का नाही?
कडगाव पूर्ण नाव सांग.
संपर्क करू शकता. सादिक काय?
काय आडनाव काय रे साधे?
थांबले.
सादिक कांबळे गडहिंग्लज sarpmitra,
ते काम
कडगाव पडगाव.
तर तुम्ही संपर्क करू शकताय. बघू शकता की तुम्ही कुठल्या ह्याच्यातनं सादिकनं साप हुडकून काढलाय
सर्व मित्र.
प्रसाद प्रसाद पाठीमागे येईल तो. तू काय करत बसलो पत्र देत हे.
मला आवाज
वगैरे काय खाल्लं घ्या त्यांनी.
आणि सापाचा आवाज बघू शकताय तुम्ही कसा आहे.
तू बाजूला हो रोहित फक्त.
आवाज
मी उडीकलाय आणि मला सांगायला तू
ते काय एवढं मोठा आहे का काय हो?
वाईट नाही, करंट केवढा आहे बघा त्याच्यात.
फुस फुस करायला लागलं, त्याचा आवाज तेवढा यायला लागला.
ती माझं बाई बाई आवाज
प्रसाद बाजूला हो.
सांगितलं.
टाक.
तेच म्हटलं तुला, इकडे गेलाय साप, तिकडे जाय नाही साप.
काय मी इकडे सगळं उडकलो इकडे या साईडला गवत सगळं असं काढून घेतलं आणि
ते जरासच उरलेलं त्याचं.
त्याच्यात कवाय
हे वैशिष्ट्य सांग की सादिक ह्याचं काहीतरी. ह्यो साप नेमका कुठला आहे?
हो ना सर, विचारायला पाहिजे.
हा, आणि विषारी साप आहे. किती ह्याच्यात जीव जाऊ शकतो याचा चावला तर?
नाही माणूस सडतोय सडतोय सडतोय.
माणूस काय होतोय? सडतोय.
तू बाजूला हो.
आणि हे साप कुठे आपला हे असतोय, कुठल्या भागात आढळतोय?
आमच्या भागातच आहे.
म्हणजे या कोल्हापूर भागात जास्त आहेत आणि याचं प्रमाण पण वाढत आहे म्हण.
प्रमाण वाढलं, त्याचा वाढणार जास्त.
मग याच्यावर सरकार काय नियोजन करणार आहे?
आम्ही चावलं चावलं रागा रागा नाही,
रागात आहे काय?
रागात नाही काय खायले.
खाय नाही वाटते त्याने काय.
असलं फुगाले
तर मित्रांनो बघू शकताय, sarpmitra सादिक यांनी प्रचंड कष्ट घेऊन होत्याचं नव्हतं करून साप धरलाय.
अरे पुढे
पोरे आले पोरं बघ.
मग हे साप धरत्याचं प्रशिक्षण कुठे मिळते?
काय
प्रशिक्षण मिळत नाही डायरेक्ट.
काय बघा
साप एक असा साप धरलाय.
म्हणजे काय, कसा विषय आहे याचा?
बाजूला
शिकायला
ए हे कर त्याच्यात
रोडी जायला
काय
कुठे?
रोडी.
काय आणि बाकी
कसला आहे बघ.
करूया करूया.
लांब उभारतो तिथं कर लई वाईट असतं.
एवढं पुढं झालं ते काल
वाऱ्यात कर आला तर
हा बोला की.
हा, हेच काय
हे दिप्याचा फोटो कसा मारायचा रे?
फोटो त्यांना पाठवा घ्या आणि परत मी
तिथनं हे कर की, डबल क्लिक कर की.
तो
हा झालं की मारलं.
झाल्यावर बघूया
चालते चालते, येतो घ्या मग.
आवाज बघा, आवाज बघा कसला आहे.
फोन लावून येतो घ्या.
सादिक इकडे बघ की. बास घे बास.
सादिक कुंडळा बाजार
हा दिके बोलतो दिके.
तिथे गेट टाकायला गेट तिथे
काय टाकलं ते?
दगड आहे बघा त्याच्यात.
दगड टाकलाय बघ त्याच्यात.
हे कसला आवाज येतोय बघ रे.
ते काय नाही, तुला सोडणार आहे आम्ही, जंगलात सोडणार आहे, जंगलात सोडणार आहे.
तरी एक 5-6 किलो
हा थोडा आहे
दोघा चौघा 5 जणांचा
जाऊन मोडतोय मोडतोय.
बघा साप कसा घालतोय सादिक.
नाही ते बरं आलं घ्या संपदा, ते धरलं ते बरं आलं आणि इकडे गेल्यात.
एडिट करते घ्या.
तर रे हा रे हा
किती पाहिजे?
सादिक तुमचा नंबर सांगा की.
ते मारायला काय बघ रे.
98 22 80 16 29.
तुला बांधा पाहिजे
हा हा बाना आहे. हा या बाना आहे.
हाय ना, बांधतो ना.
मेंबर 5 मिनिटात येणार स्थळावर. अजून आवाज बघू शकता तुम्ही त्याचा. नको करू सर, तुम्ही लावू नका साहेब.
हा तुम्ही हा माझी पकडतोय
मारत नाही सोडते.
कुठं दिसलं बाबा तुला.
नाही मला दे.
लई नेट काय थोडी
लई लई नेटकं सोड.
तरी वर्षा 2 वर्षाचा असेल साधी.
जास्त
जास्त असणार, जास्त.
हा 3-4 वर्षाचा, 5-6 वर्षाचा.
असं
खिशातलं घेऊन ये.
घालून बसले होय.
मी येतो.
ते नाही गेलं गेलं ते बरं आलं. मी तुम्हाला म्हटलं नाही त्या त्या साईडला याय नाही म्हणून 100%.
होय, तुझं म्हटलास तू बघाय नाही सोड.
किती?
तो उभारला.
मी याय नसतं तर तुमचं काय अवघड होतं.
रात्री चावले म्हणा ह्याच्या
दीपक बोटे आता 2 M जाणार आहे व्हिडिओ.
कसला म्हणे म्हणे तीन नमुने.